आज मी पत्रकार परिषद घेण्याच्या पाठीमागचा उद्देश लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला प्रतापगड सहकारी साखर कारखान्याचा, आत्ता ज्याचा त्या कारखान्याशी काही संबंध अर्थाने त्यांना माहीत नाही कारखाना कसा उभा राहिला, त्यानं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला माझ्यावर टीका टिप्पणी केली. खरं म्हणजे प्रतापगड सहकारी साखर कारखाना उभा करताना माननीय शरद पवार साहेबांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि कारखाना उभा राहिला. सुदैवानं त्यावेळेला एकोणीसशे पंच्याण्णवला राज्य सरकारची हमी आणि राज्य सरकारची मदत पाहिजे होती. त्यावेळेला मी राज्यामध्ये आमदार होतो, तालुक्याचा आमदार होतो आणि राज्यामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार होतं. त्या काळामध्ये सर्वांच्या आधी मुख्यमंत्र्यांना सांगून की त्यांचे जे आजोबा आहेत ते सहकारातले, त्यांचा अभ्यास चांगला होता, आमदार म्हणून त्यांची प्रतिमा चांगली होती, त्यांना पूर्ण मदत व्हावी. ते जरी काँग्रेस विचाराचे असले तरी तालुक्याच्या लोकांच्या हिताच्या दृष्टीने त्यांनी केलेलं कष्ट आहे, पण त्या कारखान्याला मदत व्हावी म्हणून पहिला उठून सांगणारा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पहिला आमदार मी. आणि अशा पद्धतीने तो कारखाना उभा राहिला, ज्याला राज्य सरकारची हमी, ज्याला राज्य सरकारचं भागभांडवल मी देण्यासाठी आमदार असताना प्रयत्न केले. आणि त्या सहकार्य करणाऱ्या माणसावरती हा नातू, ज्याला राजकारण माहीत नाही किंवा कारखाना कसा उभा राहिला त्याला माहीत नाही, त्यानं माझ्यावर टीका टिप्पणी केली म्हणून मला हे प्रयोजन करावं लागलं.
नेमकं का टीका, म्हणजे त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
हां, त्याच्या आधी दोन दिवस आधी आमची सभा झाली, तिथे महाविकास आघाडीची प्रचाराची सभा झाली.
कुडाळमध्ये.
हां, त्या प्रचाराच्या सभेमध्ये मी म्हटलं होतं कारखान्याच्या संदर्भात की ज्या माणसांनी कारखाना त्याच्याशी त्यांनी बेमानी करायला नव्हती पाहिजे होती, म्हणजे शरद पवार साहेबांनी मदत केली होती, शरद पवाराबरोबर त्यांनी राहायला पाहिजे होतं, अशा पद्धतीचं मत मी व्यक्त केलं होतं.